जनगणनेसाठी आल्याची बतावणी करीत दोन लुटारूंनी नायब तहसीलदाराच्या घरात शिरून चाकूच्या धाकावर त्याच्या पत्नीला बांधून ठेवले. त्यानंतर घरातील सोन्याचे दागिने व रोख असा एकूण 5,03,000चा ऐवज लुटून पळ काढला. ही घटना मंगळवारी 30 जानेवारी रोजी सकाळी 11च्या सुमारास गाडगेनगर ठाण्याच्या हद्दीतील राठीनगर येथे घडली. भरदिवसा घडलेल्या जबरी चोरीच्या या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. विभागीय आयुक्त कार्यालयात नायब तहसीलदार म्हणून कार्यरत प्रशांत अडसुळे हे राठीनगर येथे पत्नी जयश्री यांच्यासह राहतात. त्यांची दोन मुले शिक्षणासाठी बाहेरगावी आहेत. मंगळवारी सकाळी प्रशांत अडसुळे हे कर्तव्यावर गेले होते. त्यामुळे त्यांच्या पत्नी जयश्री या घरी एकट्याच होत्या. सकाळी 11च्या सुमारास दोन लुटारू तोंडाला बांधून त्यांच्या घरी गेले. जनगणनेसाठी आल्याची बतावणी करीत त्यांनी जयश्री यांना आधार कार्ड मागितले. जयश्री या आधार कार्ड आणण्यासाठी आत गेल्यावर लुटारूंनी त्यांच्या घरात प्रवेश करीत दार आतून बंद केले. त्यानंतर लुटारूंनी चाकूच्या धाकावर जयश्री यांना बांधून ठेवत त्यांच्या जवळील सोन्याचे मंगळसूत्र, दोन बांगड्या व रोख असा एकूण 5,03,000चा ऐवज लुटून तेथून पळ काढला. लुटारू गेल्यावर जयश्री यांनी तातडीने घटनेची माहिती पती प्रशांत यांच्यासह गाडगेनगर पोलिसांना दिली. माहिती मिळताच गाडगेनगरचे ठाणेदार गजानन गुल्हाने यांनी ताफ्यासह घटनास्थळ गाठले. दरम्यान सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमोले, राहुल आठवले यांच्यासह पोलीस आयुक्तालयाच्या विशेष पथकानेही घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली. यावेळी ठसे तज्ज्ञ व फॉरेन्सिकच्या चमूलाही पाचारण करण्यात आले होते. या प्रकरणी अज्ञात दोघांविरुद्ध जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा कसून शोध सुरू आहे. उच्चभ्रू नागरिकांचे वास्तव्य असलेल्या राठीनगरात भरदिवसा घडलेल्या या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी घटनास्थळांचा पंचनामा केल्यावर परिसरातील CCTV फुटेजची पाहणी केली. यावेळी एका CCTV कॅमेऱ्यात तोंडाला बांधून असलेले संशयित दोघे दिसून आले आहेत. या फुटेजच्या आधारावर पोलीस लुटारूंचा शोध घेत आहे. Bureau report, Amravati breaking.
आज रोजी राठीनगर गल्ली नंबर 1 हंतोडकर हॉस्पिटलच्या मागे एक महिला एकता मंच गार्डनच्या समोर सौ जयश्री प्रशांत अडसुळे या रहिवासी होत्या. त्या घरात एकट्या असताना वरच्या माळ्यावरती दोन इसम त्या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितले की ते जनगणना करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना घरच्या सदस्यांची माहिती हवी आहे, तसेच आधार कार्ड वगैरे आणायला सांगितले. ती महिला आतमध्ये गेली असता त्यांनी घरामध्ये प्रवेश केला, बाहेरची कडी लावून घेतली आणि त्या महिलाशी झटापट करून चाकूचा धाक दाखवून तिच्या हातातील दोन सोन्याच्या बांगड्या, मंगळसूत्र तसेच घरातील पर्समधील रोख रक्कम असा एकूण 5 लाखाचा ऐवज, 5,03,000चा ऐवज ते घेऊन गेले.
आणि त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दोन अनोळखी इसमाविरुद्ध. त्यांच्या करिता शोधाकरिता एकूण 4 टीम रवाना करण्यात आलेली आहे. विविध टेक्निकल तपास आणि इतर तपासाच्या माध्यमातून त्याचा शोध घेणे सुरू आहे. सध्या मराठा आरक्षणाचे सर्वेक्षण सुरू आहे. तसेच जनगणनेचे आरक्षणाकरचे कारण सांगून आपल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की असे सर्वेक्षण करण्यासाठी कोणीही इसम आल्यास त्याला घराच्या आत प्रवेश देऊ नये, बाहेरूनच त्यांना माहिती द्यावी. आणि आपण जर घरात एकटे असाल तर जर कोणी जवळ असेल शेजारी तर त्यांना नक्कीच बोलवा आणि त्यांच्या समक्ष माहिती द्या. एकटे घरात बोलवणे, पाणी पाजणे वगैरे अशा घटनेतून जे अशा अपप्रवृत्तीचे लोक आहे याचा फायदा उचलू शकतात आणि अशा गंभीर स्वरूपाच्या घटना घडू शकतात. तरी सर्व जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी निश्चितच या संदर्भात सतर्कता बाळगावी.